dhananjay munde यांचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद काढून घ्या. बातम्यांचं चॅनल लावलं की हे वाक्य आपल्याला सातत्याने दिसतं. कारण धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय walmik karad यांच्यावर हत्येचा कट रचल्याप्रकरणी आरोप करण्यात आलाय. त्यालाच आधार बनवत विरोधक आणि स्वपक्षीयांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरतीये. पण धनंजय मुंडे काही मागे हटण्यास तयार नाहीयेत. ना ते राजीनामा देत आहेत, ना त्यांचे पक्षाध्यक्ष अजित पवार त्यांचा राजीनामा घेत आहेत. असो, पण महाराष्ट्राच्या राजकारणात असे काही नेते बघायला मिळतात ज्यांनी आरोप होताच झटक्यात राजीनामा देऊन टाकला. तर हे नेते कोणते? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. तर नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देणाऱ्या नेत्यांमध्ये सर्वात पहिलं नाव येतं ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिवंगत नेते RR Patil यांचं. दोन हजार आठ साली मुंबईमध्ये दहशतवादी हल्ला झाला. पाकिस्तानातून आलेल्या काही आतंकवाद्यांनी Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Oberoi hotel, Taj hotel अशा काही ठिकाणांना टार्गेट केलं. त्यावेळी गृहमंत्री पदाची जबाबदारी आर आर पाटलांवर होती. जवळपास दोन ते तीन दिवसांनी हा सगळा थरार शांत झाल्यावर आर आर पाटलांना याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी आर आर पाटलांनी ऐसे बडे बडे शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है असं म्हटलं होतं. त्यानंतर विरोधक आणि मीडियाने आर आर आबांचे हे वाक्य लावून धरलं. आर आर आबांवर मोठ्या प्रमाणात टीका झाली आणि आबांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला. याच दरम्यान आणखी एक राजीनामा आला होता, तो म्हणजे Vilasrao Deshmukh यांचा. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर Vilasrao Deshmukh यांनी हल्ला झाल्याच्या ठिकाणांवर पाहणी केली होती. ताज हॉटेलची पाहणी करण्यासाठी ज्यावेळी विलासराव गेले त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा रितेश देशमुख आणि दिग्दर्शक राम गोपाल वर्मा देखील होते. राम गोपाल वर्मा चित्रपटसृष्टीमध्ये गुन्हेगारीवर आधारित चित्रपट करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यामुळे विरोधकांनी विलासरावांवर आरोप केला की मुंबईमध्ये इतका मोठा दहशतवादी हल्ला घडला आणि विलासराव आपल्या मुलाच्या चित्रपटाच्या लोकेशनची पाहणी करण्यासाठी आले. या आरोपानंतर विलासरावांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. पण विरोधकांचे हे आरोप खोटेच निघाल्याचं म्हणावं लागेल. कारण ना राम गोपाल वर्मांचा सव्वीस अकरावर एखादा पिक्चर आला ना सव्वीस अकरावर आधारित एखाद्या चित्रपटात रितेश देशमुख झळकला. यानंतर नाव येतं ते म्हणजे अशोक चव्हाण यांचं. शहीद सैनिकांच्या नातेवाईकांसाठी सरकारकडून मुंबईत एक अपार्टमेंट बांधण्यात आलं होतं. त्यावेळी अशोकराव चव्हाण हे मुख्यमंत्री होते. मात्र शहीदांच्या नातेवाईकांसाठी बांधण्यात आलेल्या अपार्टमेंटमधील काही फ्लॅट्स हे अशोकराव चव्हाण यांच्या नातेवाईकांच्या नावावर असल्याचं उघडकीस झालं होतं. यावरून जेव्हा विरोधकांनी अशोकरावांवर टीकेची झोड उठवली तेव्हा अशोकराव चव्हाण यांनी राजीनामा दिला होता.
पुढचं नाव येतं ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. दोन हजार दोन साली झालेल्या तेलगी घोटाळ्यात तत्कालीन उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्यावर आरोप करण्यात आले होते. अब्दुल करीम तेलगी नावाच्या व्यक्तीने नाशिकच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये बनावट मुद्रांक बनवत एक मोठा घोटाळा केला होता. पुढे हा घोटाळा उघडकीस झाल्यानंतर अब्दुल करीम तेलगीची नार्को टेस्ट करण्यात आली. या नार्को टेस्टमध्ये तेलगीनं छगन भुजबळ यांचं नाव घेतलं होतं. त्यानंतर शरद पवारांच्या म्हणण्यानुसार छगन भुजबळ यांनी आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. पुढचं नाव आहे संजय राठोड यांचं. महाविकास आघाडीच्या सरकारच्या कार्यकाळात मंत्री असणारे संजय राठोड यांच्यावर एका तरुणीच्या आत्महत्येला जबाबदार असल्याचा आरोप लावण्यात आला होता. ही तरुणी म्हणजे पूजा चव्हाण. तत्कालीन विरोधी पक्ष असणाऱ्या भाजपने संजय राठोड यांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राजीनामा दिला. तर ही होती काही नेत्यांची नावं ज्यांनी नैतिकतेच्या आधारावर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. आता dhananjay munde यांच्यावर बरेच आरोप झालेत. त्यांना पालकमंत्री पदापासून सुद्धा दूर ठेवण्यात आलंय. मात्र मंत्रिपद अजूनही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे ते मंत्रिपदाचा राजीनामा देणार की नाही यावर तुमच्या प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.